नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही जर संरक्षित कूळ असाल किंवा तुम्ही संरक्षित कूळ असताना देखील तुम्ही जर मालकी मिळवलेली नसेल तर या व्हिडिओमध्ये आपण संरक्षित कूळधारकांना किंवा त्यांच्या वारसांना त्या जमिनीमध्ये मालकी मिळवून घ्यायची असेल तर कोणती कायदेशीर प्रक्रिया अवलंबावी लागेल या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहीत असेल की एक चार सत्तावन्न हा टिलर्स डे ठरवला गेला, म्हणजे कृषक दिन. या नियमानुसार जो व्यक्ती एक चार सत्तावन्न रोजी त्या जमिनीच्या प्रत्यक्ष ताब्यामध्ये असेल किंवा ती शेती प्रत्यक्ष कसत असेल तर अशा परिस्थितीमध्ये तो व्यक्ती त्या जमिनीत कूड आहे असं कायद्याने म्हटलं जातं. मी तुम्हाला तुमच्या भाषेत समजवण्याचा प्रयत्न करतो, म्हणून कायदेशीर भाषेचा वापर करण्याचं टाळतो, जेणेकरून तुम्हाला ते समजलं पाहिजे. त्यामुळे जो व्यक्ती एक चार सत्तावन्न पूर्वी जमिनीमध्ये प्रत्यक्ष ताब्यात असेल तर त्या व्यक्तीला संरक्षित कुळ असं म्हटलं जातं. म्हणजे एक चार सत्तावन्न रोजी जो व्यक्ती कूळ असतो तो साधे कूळ असतो आणि जो व्यक्ती एक चार सत्तावन्न पूर्वी जमिनीच्या ताबा जर त्याच्याकडे असेल तर तो संरक्षित कुळाचा दर्जा त्याला हा मिळाला असतो. आता बऱ्याच प्रकरणामध्ये अशी परिस्थिती असते की संरक्षित कुळ उतार्यावर नसतं, परंतु त्यांच्याकडे जर असे काही अभिलेख असतील एक चार सत्तावन्न पूर्वीचे की त्यामध्ये त्यांचे पीक पेरे लावलेले असतील किंवा त्यांच्या नावाची नोंद ही उतार्यावरती केली गेली असेल तर अशा परिस्थितीमध्ये देखील ते व्यक्ती हे संरक्षित कुळ आहेत असं कायदा मान्य करतो. म्हणजे संरक्षित कुळाचा शेरा तुमच्या उतार्यावर असेल याचं याची आवश्यकता आणि गरज नाही. तर तुमच्याकडे जर असे महसूल अभिलेख असतील की ते एक चार सत्तावन्न पूर्वी तुमच्या पूर्वजांच्या नावे किंवा तुमच्या वारसांच्या नावे जर काही दिसत असेल तर तुम्ही संरक्षित कूळ आहेत असं कायदा मान्य करतो. आता अशी जर परिस्थिती असेल तर अशा वेळेस तुम्हाला महसूल डिपार्टमेंटमध्ये फॉर्म के नावाचा एक नमुना मिळतो. तो नमुना तुम्हाला फिलअप करून तहसीलदार यांच्या कार्यालयात सबमिट करावा लागतो. त्या नमुन्यामध्ये तुम्हाला ज्या काही आवश्यक गोष्टी असतात त्या विचारलेल्या असतात, त्या संदर्भातले सगळे डॉक्युमेंट्स आणि अभिलेख तुम्हाला त्या नमुन्यामध्ये सादर करावे लागतात किंवा जोडावे लागतात. आणि त्याचं जर अवलोकन करून तहसीलदार साहेबांना वाटलं की तुम्ही संरक्षित कूळ त्या दिवशी दिसून येत आहेत तर मात्र तुम्हाला बत्तीस गची प्रोसिजर करून तुम्हाला त्या जमिनीमध्ये मालकीही दिली जाऊ शकते. अशा स्वरूपाचा एक प्रश्न देखील आपल्या कमेंट बॉक्समध्ये विचारलेला होता. तो प्रश्न आपण फार उशिराने बघितला, परंतु प्रश्न तो मला महत्त्वाचा वाटला म्हणून त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. म्हणजे संरक्षित कूळ जे असतात की ते संरक्षित कुळाचा काही उतार्यावरती इतर अधिकारी रकान्यामध्ये उल्लेख केलेला दिसून येतो, परंतु असे काही उतारे असतील की त्यामध्ये त्यांचा दावा असतो, त्या लोकांचं म्हणणं असतं की आमचे वडील, आमचे पूर्वज हे कूळ होते, परंतु त्याची नोंद उतार्यावरती नाही, फक्त त्यांचं नाव हे अमुक अमुक वर्षी म्हणजे एक चार सत्तावन्न पूर्वीच्या महसूल अभिलेखामध्ये जर उतार्यावरती फेर फेरफारमध्ये किंवा पीक पेरा सदरी जर नोंदवलेले असतील तर अशा परिस्थितीमध्ये त्या लोकांना देखील संरक्षित कुळाचा दर्जा हा प्राप्त होऊ शकतो. अशी थोडक्यात आणि महत्त्वाची माहिती आजच्या व्हिडिओतून आपण घेण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकता. धन्यवाद.